समोर लागते.
बालारफिख शेख हा हिंद केसरी 1960 सालचे अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी गणपत आंधळकरचा पट्टा आहे. दोघांना समज दिली राम सारंग सरांना. कुस्तीला सुरुवात.
आणि कुस्ती पहा, फोटोग्राफर फिरत राहणारच आहे, तुमचं काम आहे, घ्या घ्या घ्या, अडचण नाही, फक्त लांब राहून घ्या.
हा फोटोग्राफर परत परत लोकांची विनंती येते, आपण ही विनंतीला मान देणारे आहात.
आमच्या
लोकांसाठी तुम्ही करता याची जाणीव आहे, पण इथल्या लोकांना अडथळा होऊ नये एवढी दक्षता घ्या.
हो,
भिंत घालू नका. आणि अनावधानानं कुणाचा सत्कार राहिला असेल, कुणाचा मान मरातब राहिला असेल तर कुस्तीचे प्रमुख मारुती जाधव दिलगिरी व्यक्त करताय, नोंद घ्या.
अरे वा,
एक वेळ बजरंगबलीचा जय जयकार करायचा मोठ्यानं, मी पण बाजूला टाकून, नाहीतर मी पण गळ्याला मिठी घालतोय देवाचं नाव घेताना सुद्धा.
हो,
मी पण ज्याचे पक्व फळापरी गळले रे, जीवन त्याला कळले रे.
अरे वा,
देवाचं नाव घ्यायला सांगतोय. नामापरते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणि पंथा जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. मोठ्यानं घ्या, बोला बजरंग बली की.
हो,
अजून वरना आवाज येत नाही, पुढल्या जन्मी मुक्क उशिला बर का.
<laughs>
देवाचं नाव घ्यायला सांगतोय. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की. आणि बालारफिक शेखला त्या
बोला बोला,
गणेश घुलेनं 11,11,111 माझ्या समोर दिले. आणि आता त्यांचेच बंधू जरा जरा जरा
जरा जरा फोटोग्राफर खरं सहकार्य करा.
11,000 रुपये जाहीर करतात. असं
मारुती जाधव तुमची सागर बिराजदार कुस्ती होती बुलेटवर आणि हेच गणेश घुले पाटील पुढे होते त्यावेळी. असे तुमच्यावर प्रेम करणारे ही मंडळी. आणि बाला रफिकनं परतच्या पुढच्या वर्षी बुलेट घेतली होती.
ए थांब जरा. हा काय गणेश घुले यांच्याकडून बालारफिकला 11,000 रुपये जाहीर झालेले आहेत.
ठरलेल्या इमानापेक्षा वेगळे, त्या मानधनापेक्षा वेगळं बक्षीस आहे.
हो, घुले नगरच आहे तिथं, नांदेड सिटी, पुण्याची नांदेड सिटी.
हो गाणं,
पैशाचा पाऊस आहे पण सत्कारणीत खर्च करणार.
हो अतिशय चांगलं कर.
आणि माननीय नामदार साहेब चंद्रकांत दादा पाटील, महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य व पालकमंत्री कोल्हापूर यांचं भरघोस सहकार्य या कुस्ती मैदानाला मिळालेलं आहे.
आणि त्यांच्या सवय माननीय श्री महेश जाधव, अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती, राज्यमंत्री दर्जा प्राप्त असणारे या मंडळीचं या मैदानासाठी अतोनात सहकार्य असल्यामुळं पैलवानाचा दैवत DR जाधवांना मारुती जाधव बोरकर पैलवान यांनी हे मैदान यशस्वीरित्या करायला लागलेले आहे.
आणि कर्तव्यदक्ष पोलीस खातं इथं उपस्थित आहे. त्यांची उपस्थिती तिथं प्रार्थनीय असते, कुठेही गडबड होत नाही. सोनारानं कान टोचलं की बरं होतंय, नुसतं उपस्थिती.
मान मनकटातली ताकद आजमावायचं काम चालू आहे. फोटोग्राफर फिरून छायाचित्र टिपणार आहे. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. एकमेकानं एकमेकाची ताकद आजमावलेली आहे. डाव प्रतिडाव चालू करा पहिलवान.
महाराष्ट्र केसरी झाला 23 तारखेला आणि 1 तारखेला लगेच त्यानं कुस्ती गेली नागेवाडीला विट्याच्या पलीकडं.
हो बरोबर.
माझे मित्र सतीश निकम यांना कुस्ती दिली, तिथं कुस्ती मारली. लगेच विट्याला अनिल बाबरनं कुस्त्या घेतल्या आणि तिथंही कुस्ती मारली. महाराष्ट्र केसरी झाल्याबरोबर थांबणे नाही त्या पोराचं, ताकदीचा अंदाजच येत नाही त्याला. खली म्हणतो मी त्याला, नाव ठेवलंय खली. एक वेळ मोठ्यानं म्हणा, राजर्षी शाहू महाराज की, छत्रपती राजर्षी शाहू महाराज की. त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आपण इथं आहोत.
हो, जगप्रसिद्ध खासबाग मैदान आणि या मैदानामध्ये पैलवान ग्रुप महाराष्ट्र राज्य कुस्तीप्रेमी वर्धापन दिनानिमित्त माननीय आमदार चंद्रकांत दादा पाटील, महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि माननीय श्री महेश जाधव अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती राज्यमंत्री दर्जा प्राप्त असणारी मंडळी या कुस्ती मैदानाला अतिशय मोलाचं सहकार्य केलं म्हणून पैलवान ग्रुप पैलवानाचा दैवत DR Jadhav यांनी हे मैदान यशस्वीरित्या पार पाडण्याचं काम केलेलं आहे.
नहीं पीछे हटना नहीं, आगे बढ़कर कुश्ती करे.
हो झाले की आता मान मनकटातली ताकद बघितली. पैलवान ग्रुप महाराष्ट्र राज्य कुस्ती प्रेमी वर्धापन दिनानिमित्त हे मैदान चालू आहे.
आणि त्यांचे बंधू म्हणतात मारुत जाधवांचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्य चालू आहे.
अरे वा,
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी वंचित आहे त्यांना सहकार्य करण्याचं काम हा ग्रुप करतो. आणि खरोखर कौतुक नामदार चंद्रकांत दादा पाटील यांचा आणि महेश दादा जाधवांचा आणि आतमध्ये असलेले कुस्तीगिरांचे आश्रयदाते DR Anna Jadhav, भारतीय कुस्ती महासंघाचे उपाध्यक्ष.
DR Anna.
कटकला एक परिषद झाली आणि जागतिक कुस्तीमध्ये मातीची कुस्ती घ्या असा ठराव झाला आणि तिथं मंजुरी मिळवून दिली असे DR अण्णा.
कुस्ती चालून 4 मिनिटं संपलेले. पैलवान दोघांनी एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेतलेला आहे. डाव करा, प्रतिडाव आहे, डाव प्रतिडाव सगळं काय माहिती आहे.
भात्यातला बाण काढा जरा आता. एकेरी पाट
आणि अरे बाप,
सोनून काढण्याचा प्रयत्न केला होता पण बालारफिकनं कब्जा घेतला
आणि तशीच कुस्ती आत घेणार आहे.
125 किलोचा बोजा पाठीवर बसला.
अरे बाप रे बाप, जरा जरा या
कब्जा दिला जाईल बाला, कब्जा दिला जाईल. अंदर आइए पहलवान जी.
या कुस्ती मैदानासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून जे कुस्ती शौकीन या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित आहे त्या सर्वांचं हे कुस्ती संपल्यानंतर त्याच्या अगोदरच आम्ही 4 कुस्ती निवेदक तुमचा आभार मानतो. त्या महाराष्ट्राची कुस्ती सात समुद्राच्या पलीकडे नेण्यामध्ये तुमचा बी सिंहाचा वाटा आहे. जागा मिळाली तर बसता, नाही मिळाली तर उभा राहून पायावरती स्वतःच्या त्या कुस्तीचा आनंद घेता. हे खासबाग मैदान आहे. तुम्हा सर्वांचं कुस्ती निवेदक शंकर पुजारी कोतळेकर, मी कुस्ती निवेदक ईश्वरराव पाटील वारणा, कृष्णा चौगले राशिवडे, आणि ज्योतिराम वाजे सांगली तुम्हा सर्वांचा आभार आहे. पत्रकार मित्र, नुसते एका कोपऱ्यात निवेदकाचं नाव लिहू नका. निवेदकांना 4-5 तासामध्ये या लाल मातीचा काय इतिहास सांगितला ह्याचं बी वर्णन करायला शिका. धन्यवाद. शांत राहा. फोटोग्राफर फिरत राहणार आहे, त्यांचं बी काम आहे हो.
फिरता राहा नाही तर तुमच्या तुमच्यात कुस्त्या लावण्यात येईल.
हो.
नाही राजमातांना.
<laughs> नाही, पण फोटोग्राफरचं एक खास वैशिष्ट्य सांगतो मंडळी, कौतुक नाही सत्य आहे. जे उपस्थित आहेत खास भागमध्ये त्यांच्या डोळ्याचं पारणं फेटलेलं आहे. सगळ्यांच्या डोळ्याचं पारणं फेटणार, पण उपस्थित नाही त्यांना मात्र उद्या सकाळी घर बसल्या 7 वाजता छायाचित्रासकट कुस्ती करणार.
पत्रकारांना विनंती आलेली आहे मारुती जाधवकडून की कोल्हापूरची कुस्ती मोठी व्हायची असेल तर तुमचा पेपर सगळा भरलेला पाहिजे या कुस्त्यानं.
हो,
कुस्तीला प्राधान्य द्या. मर्दुमकी आणि पुरुषार्थ म्हणजे कुस्ती. भारतीय परंपरेचं संस्कृतीचं प्रतीक म्हणजे कुस्ती. अनादिकालापासून चालतं ती कुस्ती. सत्ययुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग सर्व युगामध्ये एकच खेळ, त्याचं नाव कुस्ती. रामायणामध्ये कुस्ती आहे, महाभारतामध्ये कुस्ती आहे, जैन धर्मशास्त्रामध्ये कुस्ती आहे, बायबलमध्ये कुस्ती आहे, कुराणमध्ये कुस्ती आहे. हे नुसतं बोलत नाही. कुराण शरीफ करणारे कुणी मंडळी असतील त्यांना माहिती आहे, हजरत बगदाद आणि हजरत अली महान मल्ल होते, कुराणामध्ये उल्लेख आहे. जैन धर्मशास्त्र वाचणारे मंडळी, नाभिरायाचे पुत्र वृषभनाथ भगवान, त्यांना 100 पुत्र होते, त्यातलेच भरत आणि बाहुबली त्या भावाभावांचा मल्लयुद्ध झालेलं होतं असा उल्लेख आहे.
आणि हाताचा गोट्टा मानावरती ठेवला बाला रफिकना आणि छातीचा बोजा पाठीवर टाकण्याचा प्रयत्न आहे. कुस्ती पहा, 5च्या ठिकाणी 10, 10च्या ठिकाणी 15 असं फोटोग्राफर झालं.
आणि पुढली कारवाई पाहिजे, कुणी मत्तीला येणार नाही, ज्याचं त्यानं निस्तारायचं. बंटी कोंडे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडीसाठी मला 500 रुपयाचे नाव आणलं. मी शंकर पुजारी कोतळीकर त्यांचा आभारी आहे.
या मैदानासाठी पोलीस डिपार्टमेंटचे मोलाचं सहकार्य आहे. खोसे साहेब जुना राजवाडा पोलीस स्टेशनचे PI, त्यांचं तर मोलाचं योगदान आहे. धन्यवाद आहे.
अण्णांनी इतिहास सांगितला अध्यात्माचा, पण महाराष्ट्राच्या कुस्तीला सेना पागोट्यानं सजवली ती छत्रपती शिवरायानं आणि उराशी छातीशी कवटाळली ती करवीरच्या राजर्षी शाहूराजानं. म्हणूनही सगळी जनता इथं गोळा झालेली आहे महाराष्ट्रातली.
हो बरोबर.
धन्य आहे.
हो,
बोला.
आणि घिश्याला लांबवलेला आहे बालारफिकनं. हाताची सांड काढण्याचा प्रयत्न चालू आहे. नौंदर करून गिस्सा मारण्याचा प्रयत्न आहे. नौंदर करून गिस्सा, पोकळ गिस्सा, धक्का गिस्सा, पाय लावून गिस्सा, नौंदर करून गिस्सा, फौजदारी गिस्सा, पुट्टी गिस्सा, गिस्साचे प्रकार. आणि मारुती जाधवचे पिताश्री कॉन्ट्रॅक्टर शिवाजीराव जाधव यांच्याकडून मला 500 रुपयाचे इनाम आले, मी त्यांचा आभारी आहे.
डाव करा पैलवान, बघणाऱ्याच्या नजरा तुमच्याकडेच लागलेल्या आहे. एवढं चांगलं मैदान.
सोनू हरियाणा कुश्ती करना चाहिए, कुश्ती करे. डबल हिंद केसरी आहे तो सोनू हरियाणा.
हो,
आणि या बाला रफिकनं 2018चं 62वं अधिवेशन गाजवलं. गेल्या वर्षाचा महाराष्ट्र केसरी कटके पैलवान अभिजित कटकेला आसमान दाखवला आणि हा 42वा महाराष्ट्र केसरी झाला.
अभिजित कटके
42 महाराष्ट्र केसरी कोण किती साली झाला सगळं सांगू शकेन मी. हिंद केसरी कोण किती साली झाला सगळं सांगू शकेन. राष्ट्रकुल विजेता कोण किती साली झाला सगळं सांगू शकेन, पण वेळेअभावी शक्य नाही. पहिला महाराष्ट्र केसरी दिनकर दह्यारी कोल्हापूर 1961,
आणि
1962 भगवान मोरे भोसले शाह सांगली, 63 अनिर्णित राहिला. 1964 आणि 65 सलग 2 गदा घेऊन पहिला डबल महाराष्ट्र केसरी गणपत खेडकर नाशिक आणि अमरावतीला झाला, या जिल्ह्याला गदा. 1966 व्यासपीठावर हजर आहेत ते दीनानाथ सिंग झाले. 1967 आणि 68 चंबा मुत्ता डबल महाराष्ट्र केसरी झाले.
आणि हात काढण्याचा प्रयत्न बाला रफिकचा चालू आहे. अरे बापरे,
फोटोग्राफर फिरती राहा.
फोटोग्राफर फिरत राहणारच आहे.
हो हो, 1967 आणि 68 डबल महाराष्ट्र केसरी महाराष्ट्राचा चंबा मुतना याच नगरी झाला मोतीबाग तालमीमध्ये. 1969 29 नोव्हेंबर 1969 लातूर मुक्कामी हरिबिरादरनं गदा खांद्यावर घेतली.
1970 71 दादूमामा चौगुले महाराष्ट्राचा तिसरा महाराष्ट्र केसरी. 1972 73 डबल महाराष्ट्र केसरी लक्ष्मण वडार, चौथा महाराष्ट्र केसरी, डबल महाराष्ट्र केसरी. एक वैशिष्ट्य सांगतो लक्ष्मण वडाराचं, एवढ्यात 62 अधिवेशनं झाली आणि हा 42वा महाराष्ट्र केसरी झाला. त्या अधिवेशनमधल्या सगळ्या कुस्त्या चितपट मारून एकमेव पैलवान लक्ष्मण वडार, नाही तर सगळे गुणावर आहेत, सगळे पॉइंटवर आहेत. एकमेव लक्ष्मण वडार, सगळ्या कुस्त्या चितपट. इथंच 72ला अधिवेशन झालं, आम्ही हजर होतो. मोहन बिसेला ढाक्यावर मारलं शेवटची कुस्ती आणि विजेता झाला. 2 गदा मिळवून देणारा. असे 4 महाराष्ट्र केसरी कोल्हापूर जिल्ह्याचेच आहे. लक्ष्मण वडार इकडे बसायचा उत्तरेकडं, काळाराम तालमीची जागा कायमची तिकडं, पश्चिमेकडं मोतीबाग तालीम बसते, इकडं उत्तरेकडं शाहूपुरी तालीम बसते, ज्याच्या त्याच्या जागा ठरलेल्या आहे. तर लक्ष्मण वडार म्हणून माझ्यासारखा पुकारला की जय बजरंग करत उठायचा, सोन्याची किरण पडायची, मावळत्या सूर्याची लाल भडक गडी, त्याचा वडील गुलाबी फेटेचा, कपाळाला ज्योतिबाचा गुलाल लावायचा आणि ढाण्या वाघासारखा उड्या मारत यायचा, हसत हसत जायचा आणि हसत हसतच जायचा विजय हो. असा लक्ष्मण वडार 1972 73. 1974 युवराज पाटील, सगळ्यात कमी वयात कुणी गदा मिळवली? युवराज पाटलानं वयाच्या 17व्या वर्षी खांद्यावर गदा घेतली 1974. 1975 पुण्याला पहिली गदा मिळवून देणारा रघुनाथ पवार, मिलिटरी मॅन होता रघुनाथ पवार, 1975. 1976 अकलूजला अधिवेशन झालं, तो
मनमानकर.
हिना बरवडकर महाराष्ट्र केसरी झाला 76ला. 1977 अनिर्णित राहिलं. 1978 अप्पा कदम, जिस नाम में दम है ओ कदम अप्पा कदम, सांगली जिल्ह्याला गदा मिळाली. 1979 शिवाजी अण्णा पाचपुते महाराष्ट्र केसरी झाले. 1980 सोलापूर जिल्ह्याला पहिली गदा इस्माईल शेख यांना मिळवून दिली. एक वैशिष्ट्य सांगतो, जिल्ह्याला कुठल्या गदा नाही अजून एकेका जिल्ह्याला, पण एका घरात 3 गदा गेल्या. शेख बंधू बोरामणीगाव सोलापूरच्या खाली 1980चा महाराष्ट्र केसरी इस्माईल, 1992चा महाराष्ट्र केसरी त्याचाच भाऊ अप्पालाल शेख आणि त्यांचाच पुतण्या मुन्नालाल शेख 2002 सालचा महाराष्ट्र केसरी. बरोबर? असं एका घरात 3 गदा, वैशिष्ट्य आहे की नाही बघा, जिल्ह्याला मिळत नाही. आणि हा शेख एक चौथा झाला सोलापूर जिल्ह्याचा. शेख बंधूंनी 4 गदा घेतल्या सोलापूर जिल्ह्याला, अशा आडनावाचे एकही नाही. मी सगळा अभ्यास केलेला बोलतोय.
आणि समाट करून बसण्याचा प्रयत्न करतोय जरा सोनू, पण समटून बसण्याचा सुद्धा जमाना झालेला आहे. फिरती राहा, हाताची शान, नवंदर करून हिस्सा मारण्याचा प्रयत्न, हुकलेला पोकळ हिस्सा, पोकळ हिस्सा डावावरती बालारफिख शेख विजयी झालेला आहे. धन्यवाद मंडळी.
उपस्थित सर्वांचा आभार. मैदान संपलेला. पत्रकार मित्र कोकण यांच्या वतीने बालारफिख शेख विजयी झालेले आहे. धन्यवाद.